नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या माझ्या गावच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप आणि मनापासून स्वागत. आज ना आम्ही मुंबईला निघालो आहे, मी आणि टिनू. गावी दहा दिवस आम्ही राहिलो, आज निघतोय. चार वीसची ट्रेन आहे वंदे भारत कणकवलीवरून, पण आम्ही लवकर इथून ट्रे गाड्या नसतात, एसट्या नसतात. आमचा खेडेगाव आहे पूर्ण, ठराविकच वेळेत गाड्या आहेत. त्यामुळे आम्ही ना किती एकच्या गाडीने निघणं, एकची गाडी म्हणजे दीडपर्यंत इथे येते, जाईपर्यंत साडेतीन होणार कणकवलीत, एक तास लागतो एस टीने. हे बघा, थोडं सामान मी ना रात्री भरलं, म्हणजे ही मोठी बॅग आहे ना तेवढी भरली, बाकी सगळं सामान भरायचं आहे. टिनू बोलली फक्त मोठी बॅग भर, बाकीचं मी भरेन. आणि टिनू अजून झोपली आहे. बघा, जास्त काय सामान मी घेणार नाही, जमणार नाही आम्हा दोघींना. आणि आज नाश्त्याला ना भाकरी, कारण रोज आम्ही घावणे खात होतो. आकाला म्हटलं आज भाकरी बनव, आका भाकरी भाजते नाश्त्यासाठी.
गाडा काढलाय.
भाकरी चहा बरोबर.
म्हणजे ते ह्याच्यात आधी चाळण काढू गई.
कशात
गव्हाच्या पिठात ठेवलं ना, घासू गई ते धुऊ गई म्हणजे बरोबर.
मी काय आम्ही काय एवढे नाही खाणार, तू काय
मग काय
रो खा.
दूध घातलं ना,
नाही पाण्यात केलंय, तू बोललो म्हणून दुधात नाही करत,
दुधात दुधात ना तिनूच करायचो.
तू रोज खात नाही. बघा चहा पिते आणि भाकरी बघा मांडीवर ठेवले, चाय भाकरी हातात घेतला ना. आता आता सामान एक एक आणून ठेवते मी, कपडे पण ठेव.
तो सांगितलं ना इथे ठेव सामान, तिकडेच आहे अजून.
ते काय आणलं, आणते ना सगळं.
त्यात लॅपटॉप आहे माझा, नीट ठेव.
हां लॅपटॉप नीट घे. ते गोणीत भरते सामान. मी ना सगळं बाहेर आणून ठेवलं. टिनूला म्हटलं भर आता ते व्यवस्थित सगळं. आणि टिनूला असं ना कसं पण भरलेलं आवडत नाही, म्हणून तीच भरणार आहे. सामान सगळं टिनूने पटकन भरलं आणि अक्कांना अळू घेऊन आले आम्हाला मुंबईला द्यायसाठी, ते साफ करून देते. गावी आले तर मी ना अळू आवर्जून नेते, मला खूप आवडतं अळू.
असं कसला आम्ही नाही
हां चॉकलेट कमी खाय, आम्ही किती खाजला होती मग.
एक एक. ए पूर्ण नव्हतं त्या, दोनच गोळ्या होत्या.
माका दिल्ल्यांचा म्हणजे सोवळा या
नाही सौम्यान घेतलं त्याशी, म्हणजे तिथे नटोरेगिरी करूकच वेळ नाही.
जाऊ दे कोणत्या कोणी पण बघूया मावळ्यांचा अमका मी माझ्या पहिल्यापासून जयाने ती मोडून टाकू.
हा ना, मला त्याचीच भीती आहे.
अगं तुला छत्री आवडली की नाही?
मस्त. मी तर काय महाग नाही
भाई अंडा खाजे नको आता बस.
जा. आखा बस झाले काय आहे? एवढे काय आणले तू?
मग आता गावात.
आता गडा काढलेलं ते बाहेर. हे बघ आता आमची ना निघायची तयारी झाली, सामान वगैरे आम्ही बाहेर ठेवलं आणि अक्का आणि ना शीला पण येते आमच्याबरोबर कनेडीपर्यंत, त्यांना ना खत घ्यायचं आहे म्हणून.
बाबू ह्या खाल्लं पाणी.
हम्म. होय, पाणी खाल्लं. फेकून दे आखा ते पाणी आता परत.
माहेरच्या गावाला आता निरोप देते. तर आम्ही निघालो आहे, वाजलेत ना पावणे एक झालं आहे. टिनू येते. चला काकांना टाटा केला, चला.
अरे एवढ्यातच आहे बसाया काय?
हा म्हणजे हवा येत तरी आहे,
लय गरम होतंय.
रव पण नाही खाव का मी केलेलो
हो.
नाही आता बरोबर त्याचा लेट नको.
एक
होय, थंडा पिऊ
ये घेऊन ये रे.
हो ना.
आण आण.
एक माणसाची
हा दे इकडे आण दे.
हडे ये तुका.
हे बघ शंभर, हे बघ धर ये लवकर.
धर धर शंभर धर.
ए कधी जाणार? उद्या काय तर गरम होतला.
कोण आहे? दीड वाजून गेला तरी अजून ना एस टी आली नाही. आणि हे ना अक्काच्या ओळखीचे आहेत, सभापती होते पहिले सुरेश ढवळ, त्यांच्या तर गाडीने आम्ही चाललो आहे. ते बोलले मी सोडतो यांना कणकवलीला.
बेबी मागे ठेव दादा.
आता बरं झालं लवकर तरी जाऊ. नाही माझ्या हातातली आहे ती ठेव काही.
ती ती माझी ती.
हा टिनू फक्त ती बॅग घ्यायची आहे, लॅपटॉप आहे याच्यात.
चल बेबी बस चल.
हा चल त्यासाठी भरून ते तो लॅपटॉप आता आता नीट घे. चला मी पुढे बसते, थांबा झालं मला बसून दे.
माझे सभापती.
हां माझे सभापती सुरेश ढवळ. चला नर्मदाला आम्ही ना राम राम करतोय आणि आता चाललोय मुंबईला.
चष्मा आणलंय, नाही तर काय दिसणार नसता.
बाबू सांगतो हा काका गाडी ते काका नाही चालले रेल्वे स्टेशन कडे. काका रेल्वे स्टेशनला जरा सोड.
हम्म. हम्म हम्म.
ते तू खाली उतर.
हा.
बेबी त्यांचे पैसे द्या कन्नडीचे.
हां हां चल तू उतर
आणि दिलं.
हळू तर पिशवी घेतलं का?
Bye bye.
Bye bye.
चल आका.
Bye bye.
माझी भाची आती मोठी.
हम्म.
होय ती तिची मुलगी. जाऊ येता.
रेल्वे स्टेशनच्या इथे आता कणकवली स्टेशन बघ किती सुंदर केलं आहे, बघायला किती भारी वाटतंय ना. आणि आपण स्टेशनला लवकर जरी आलो ना तरी कंटाळा नाही ना, आजूबाजूचा परिसर बघण्यातच वेळ जाणार. आणि ना पूर्वी पायऱ्याने असं सामान घेऊन वरती चढून जायला ना खूप त्रास व्हायचा, आता एस्केलेटर बसवलेत, मस्त बरं वाटतंय. चला स्टेशन आलं, आम्ही उतरतो. दुपारी आम्ही घरून निघतोय ना, जेवून नाही आलो, त्यामुळे स्टेशनच्या समोरचं साई पॅलेस हॉटेल आहे ना, तिथे जेवायला आलो आहे. स्टार्टरमध्ये ना आम्ही पनीर चिल्ली मागवली, तुला खूप आवडते
मला पनीर चिली खूप आवडतं.
है ना.
आणि मेन कोर्स पण मागवलाय, जास्त नाही. पनीर काय पण मागवलं मी, व्हेज कोल्हापुरी आणि रोटी, कारण मम्मी तर काय खात नाही, एक खाऊन गप बसते.
व्हेज कोल्हापुरी आणि रोटी. हां, आणि प्रवास करायचा म्हणजे जास्त नाही जमत, म्हणून नॉनव्हेज नाही आम्ही मागवलं.
हम्म.
छान आहे
गावच्या मनाने खूप चांगलं आहे.
ते बटर रोटी आणि व्हेज कोल्हापुरी. आहेत कोण कोण लय तिखट आहे. मला नाही लागत. रोट्या लय भारी आहे ना. आणि हे बघा कणकवली स्टेशनच्या अगदी समोरच साई पॅलेस हॉटेल आणि लॉबीमध्ये बघा मूर्ती ठेवली साईबाबांची, खूप सुंदर आणि रेखीव. मग अशी मी शूट नाही केलं, आता करते. आणि जेवण तर एकदम अप्रतिम आणि टेस्टी होतं. तुम्ही कधी आला तर नक्की इथे या, खूप छान होतं जेवण. हे बघा हॉटेल साई पॅलेसमध्ये आम्ही जेवलो, मग अशी शूट नाही केलं, बॅगा होता आमच्या हातात म्हणून. छान होतं जेवण. आणि बघा आलो आहे कणकवली स्टेशनला. स्टेशनला आम्ही ना लवकर आलो आणि जेवण पण आमचं लवकर झालं, त्यामुळे एक दीड तास अजून ट्रेन यायला. आणि कोण लोकं पण ना वरती प्लॅटफॉर्मला नाही गेलेत, खालीच बसलेत. तिनं म्हटलं आपण पण खाली बसून थोडं टाईमपास करूया. आणि मी इकडे बाहेर आले व्हिडिओ काढायला. कुडाळ आणि सिंधुदुर्ग स्टेशनचं ना मी शूट केलेलं आहे, ती स्टेशनं पण खूप सुंदर आहेत आणि त्याचे व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहेत. आणि ट्रेनला आता खूप वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं चला कणकवली स्टेशनच्या इथलं शूट करूया, म्हणून मी इथे आले. इथे बघा ना छोट्या मुलांसाठी सुंदर आणि छोटंसं असं ना गार्डन तयार केलं आहे. बाहेरून बघा किती सुंदर वाटतं आहे. आतमध्ये जायला ना परवानगी नाही, म्हणून बाहेरून आपण शूट करूया आणि जवळ जाऊया जरा. हे बघा इथे ना छोट्या मुलांसाठी बेंच, सीसॉ, घसरगुंडी, झोपाळे आहेत. तसंच ना प्राणी पक्षी पण आहेत. हे बघा जर तुमच्यावर छोटी मुलं असतील आणि ट्रेनला वेळ असेल तर तुम्ही तिथे मुलांना ना खेळायला सोडू शकता, त्यांना खूप आवडेल, मजा पण येईल.
आणि इथे बघा कशी छान अशी ना फुलझाडं लावली आहेत, बघायला अगदी खरी वाटतात पण आर्टिफिशियल आहेत. पिनू इथे बसले, खूप सुंदर वाटतंय. पूर्वीपेक्षा ना आता कणकवली स्टेशन ना खूप मोठं आणि ना सुटसुटीत वाटतं. तिकीट ऑफिस आहे बाजूला आणि इथे ना एस्केलेटर पण लावलेत. प्लॅटफॉर्म आहे, फक्त चढणारे एस्केलेटर आहेत, उतरणारे नाहीत. ट्रेन आले कुठची तरी. मस्त आहे परिसर बघा, शांत, सुंदर, स्वच्छ. गाड्या पार्किंगला पण छान आहे. चार दहा झालेत. अनाऊन्समेंट नाही केले.
आई, तुमचं झालं काम घराचं कलराचं?
कणकवली स्टेशनला ना माझे सबस्क्रायबर भेटले, त्यांनी मला ओळखलं. नाव काय सांगा सर तुमचं?
प्रवीण कुरळकर, प्रवीण कुरळकर, प्रवीण कुरळकर.
हां, प्रवीण प्रवीण कुरळकर. कुठे राहता?
मुंबई पोलीस, गोरेगावला.
अच्छा, हां हां, <laughs> Thank you.
मुंबई पोलीस.
हा व्हिडिओ बघतो ते आता हे पण व्हिडिओ बघा. माझे सबस्क्रायबर मला भेटले, मला खूप आनंद आला. मी त्यांच्यावर एक फोटो काढला. मी गावी आली ना का हा स्टेशनवरचा ना कोकम सरबत ना मी हमखास पितेच, ऋतू कोणता पण असून दे, मला खूप आवडतो पण, आणि त्याची टेस्ट पण खूप भारी लागते.
गरम झालं. मी तुला पाहिजे तर तोंड धुवून ये.
सबस्क्रायबर बोलले माझी तिथे फॅमिली आहे, मग मी त्यांना भेटायला आले.
माझी आई
अच्छा अच्छा, हां हां, नाही
बघत होता माझ्याकडे.
हां बघितलं मग अशा भाऊ बोलले ना तेव्हा.
या बहीण माझी.
अच्छा, नमस्कार. ते बोलले आम्ही सगळेजण तुमचे व्हिडिओ बघतो, खूप आवडतात. ट्रेन येते, टायमिंगवर आली. ट्रेनमध्ये आम्ही चढलो, पण ह्या ह्या डोअरने चढलो, तिथे खूप गर्दी होती. माझी बॅग कुठे दोन्ही? हां ही बॅग. हां, ट्रेन फुल आहे एकदम. आणि बाय सामान बघ कसं ठेवलं आहे. ट्रेन चालू झाली, राईट टाईमला सुटली.
कार्तिक लोणंदकर आमचा सहप्रवासी, तो इंजिनिअरिंगला आहे इथे राणे नारायण राणे कॉलेजला. Thank you. आता आमचे ना इव्हनिंग स्नॅक्स आले. स्नॅक्समध्ये बघा veg cake, chivda, mango drink, kachori, चहा कॉफीचे प्रीमिक्स.
kachori गरम आहे. केचप नको आधी बघते खाऊन. चांगली आहे का?
सीन मस्त.
डोंगर आहे मग. काय डोंगर, काय झाडी,
काय आमचं कोकण.
वा वा वा.
कॉफी बनवली टीनूने, मला देते बनवून. सुंदर असा बाहेरचा निसर्गाचा व्ह्यू बघत इतका वेळ आपण प्रवास केला हे जाणवलंच नाही आणि वेळ कसा गेला ते पण कळलं नाही.
कोण वाजतोय? हा वाजतोय. कोण वाजतोय कोणाचा?
हे बघा आता आमचं ना जेवण आलं आणि ह्या ट्रेनची तिकीट आहे साडे चौदाशे रुपये. त्याच्यात ना नाश्ता आणि जेवण ना इन्क्लूड असतं. आणि तुम्हाला हे स्किप करायचं असेल ना तर तिकिटीचे पैसे कमी होतात. आणि व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण जेवण मिळतं. आम्ही व्हेज मागवलं आणि ह्या मुलाने नॉनव्हेज.
काय? हा पनीर, सारखं पनीर पनीर. ते नॉनव्हेजमध्ये राईस आहे, हे चिकन आहे, डाळ आहे, बटाट्याची भाजी, रसगुल्ला, दही आणि तिकडे चपात्या आहेत. नॉनव्हेजमध्ये म्हणजे हे चिकनच दिलं आहे फक्त, बाकी सगळं व्हेजच आहे का हो?
हो.
आणि आमचं बघा, मी तर खाणारच नाही बघा. दुपारी जेवलं ते डायजेस्ट नाही आलं आहे. पनीरची भाजी ओपन कर रे पुरी. हिला पण बटाटे सेम आहे, सेम आहे.
तेच सेम आहे.
पनीरच्या ठिकाणी त्यांनी चिकन दिलं आहे.
हम्म. नॉनव्हेज वाल्यांना पनीरच्या ठिकाणी चिकन आहे.
मी दोघी पण जेवलो नाही. टिनूने फक्त एक रसगुल्ला खाल्ला आणि त्यामुळे कंटेनर ओपनच नाही केले. हा कार्तिक ना खूप प्रेमळ आहे, तो उतरणार आहे ठाण्याला. आणि आता बघा आमच्या ना बॅगा उतरवायला आलाय.
Bye bye. Take care, girls. Message me once you reach home.
बाबू तुला उत्तर चढता येईल का? कार्तिकने आमचं ना सगळं सामान उतरून दिलं, त्याला बाय बाय केलं. आणि बघ इकडे टिनूचे पप्पा आलेत आम्हाला न्यायला. ट्रेन ना पनवेल स्टेशनला अगदी राईट टाईमला म्हणजे साडेनऊला आली. आता आम्ही ना पनवेल ते C S T local train पकडली, उतरणार जुई नगरला. आणि आजचा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.